तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे बोकड विक्री आहेत, विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर काही बोकड विकले, सात बोकड विकले, तीन बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एक हा एक हा बिटल, हा गावरान आहे, हा शिरोही आहे. हे बिट्टलचे पिल्लं आहेत. काही पिल्लं घरी आहेत. हा बोकड विक विकला आहे, हा पण विकला आहे, हा पण विकला आहे, हा पण विकला आहे आणि हा सात बोकड अकरा हजार रुपयाने विकले आहेत. तर.